बघा, रमेश हा एक काम दहा दिवसात करतो, दिनेश तेच काम पंधरा दिवसात करतो. जर रमेशने तीन दिवस काम केले व तो काम सोडून गेला तर शिल्लक काम दिनेश किती दिवसात करेल असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? इथं हे दहा आणि पंधरा, लेकरांनो लक्ष द्या. या दहा आणि पंधराचा प्रथमतः लसावी, दोन्ही संख्या पाचच्या पाड्यात, पाच दोन्ही दहा, पाच तिरी पंधरा. लसावी म्हणजे या उभ्या सारणीतील सामायिक आणि आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा गुणाकार. म्हणजे काय तर पाच गुणिला दोन गुणिला तीन, पाच दोन तीन यांचा गुणाकार, पाच दोन्ही दहा, दहा तिरी तीस भाग. हे आहे लेकरांनो एकूण काम. लक्ष द्या, जे काम रमेश दहा तर दिनेश पंधरा दिवसात करतो. आता या प्रत्येकाचं प्रतिदिन काम, प्रत्येकाचं प्रत्येकाचं प्रतिदिन, लेकरांनो लक्ष द्या, कार्य. प्रथमतः रमेशचं प्रतिदिन कार्य किती? कामाचे एकूण भाग तीस. हा रमेश ते काम दहा दिवसात करतो, भाग तीन न जातो, अर्थात तीन भाग काम करतो हा रमेश दररोज एकूण कामाच्या. आता इथं दिनेश, दिनेशचं प्रतिदिन कार्य, कामाचे एकूण भाग भागीला हा दिनेश ते काम पंधरा दिवसात करतो, हा भाग दोन न जातो सर, दोन भाग हे या प्रश्नाचं उत्तर. दिनेश एकूण कामाच्या दोन भाग एवढं काम दररोज करतो. गणित म्हणते की रमेशने तीन दिवस काम केलं आणि तो काम सोडून गेला. रमेश दिनेश सोबत तीन दिवस काम करू लागा होता, म्हणजे दोघांचं इथं प्रश्न असा की दोघांचं तीन दिवसाचं काम, रमेश व दिनेश यांचं तीन दिवसाचं एकूण काम किती?
लक्ष द्या, रमेशनं दिनेश सोबत तीन दिवस काम केलं, म्हणजे दोघांचं तीन दिवसाचं काम. तीन गुणीला दोघ जण एका दिवसात तीन आणि दोन पाच भाग काम करतात. तीन गुणीला पाच भाग गुणाकार पंधरा भाग हे या प्रश्नाचं उत्तर. दोघांचं तीन दिवसाचं काम पंधरा भाग. आता काम उरलं किती हा प्रश्न. कामाचे एकूण भाग तीस. दोघांनी तीन दिवसात केलेलं काम पंधरा भाग वजा करा, यातून उरलेलं काम पंधरा भाग आम्हाला मिळते. हे आहे लेकरांनो उर्वरित काम. आता हे उरलेलं काम दिनेशला करायचं. दिनेश ते काम किती दिवसात करेल? दिनेशची प्रतिदिन कार्यक्षमता दोन भाग, म्हणून उरलेलं काम पंधरा भाग, दिनेशची प्रतिदिन कार्यक्षमता दोन भाग. हा भाग द्या लेकरांनो, हा भाग जातो सर साडेसात. मग आता हे मिळणारं उत्तर दिवसामध्ये साडेसात दिवस, सात पॉईंट पाच दिवस. दिनेश शिल्लक काम किती दिवसात करेल? साडेसात दिवसात. प्रश्न कर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.